मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावात एका विवाहितेनं सासरच्या जाचाला कंटाळून शेतातील विहिरीत आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. स्वप्नाली संग्राम हजारे, राहणार आष्टी, तालुका मोहोळ असं मयत विवाहितेचं नाव आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असं तक्रारीत म्हटलं गेलं. विवाहित महिलेचा भाऊ तुषार सुनील कोळेकर यांनी मयत विवाहितेचे पती संग्राम सदाशिव हजारे व त्यांचे सर्व कुटुंबीय जबाबदार असल्याचं तक्रारीत म्हटलं गेलं. विवाहितेचे अंदाजे नऊ वर्षापूर्वी संग्राम हजारे यांच्याशी रीतिरिवाजानं विवाह संपन्न झाला होता. नंतर काही वर्ष मुलबाळ होत नसल्याच्या कारणानं मयत विवाहितेला सतत त्रास देत किरकोळ गोष्टीवरूनही भांडण तंटे होत होते. नंतरच्या काही वर्षानंतर दोन हजार वीस व दोन हजार तेवीस अनुक्रमे मुलगा शिवांश व मुलगी समीक्षा अशी दोन मुलं झाली. त्यानंतरही काही महिन्यात मयत विवाहितेचे पती संग्राम हजारे सध्या रेल्वेमध्ये गँगमन म्हणून नोकरीस आहेत. ट्रक ट्रान्सपोर्टचाही व्यवसाय असल्याच्या कारणानं ट्रक घेण्यासाठी मयत विवाहितेच्या नावावर कर्ज देखील काढलं होतं. परंतु काही महिन्यांनंतर त्या कर्जाचे हप्ते थकल्यानं फायनान्सचे लोक घरी येत असल्याच्या कारणानं सासू सासऱ्यासह दिरानेही भांडण करत मारहाण देखील केल्याची घटना घडल्याची माहिती मयत विवाहितेच्या भावानं सांगितले. मयत विवाहितेने आई व आपल्या बहिणीलाही वारंवार त्रे त्रास देत असल्याचं सांगितलं गेलं. मात्र मयत विवाहितेच्या कुटुंबियांनी समजावून सांगूनही त्यामध्ये सुधारणा झाली नाही. याउलट अधिकच होत असलेल्या त्रासाला कंटाळून शुक्रवारी मध्यरात्री घराजवळ असलेल्या शेतातील विहिरीजवळ जाऊन आपली पायातली चप्पल बाजूला सोडून उडी मारल्याची घटना घडली. या प्रकरणी शारीरिक व मानसिक त्रास दिल्याच्या कारणानं सासू सासरे व दिरावर मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. याचा अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करतात.